हे गर्जना कोणी थांबू शकत नाही, पुढच्या काळात होणार.
प्रथम आपल्या सर्वांना मनापासून आषाढीच्या एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. संपूर्ण मातृतीर्थ मतदारसंघामध्ये एक भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, कारण वैष्णवगडाचं एवढं मोठं साक्षात्कार आमच्या या विठ्ठलाचा या परिसरावर झाला आहे की संपूर्ण परिसरातून 60 ते 70 दिंड्या या वैष्णवगडावर या ठिकाणी येतात. आता त्या दिंड्यामध्ये दरवर्षी प्रमाण वाढतंय हळू. यावर्षी 10 ते 15 दिंड्या या ठिकाणी वाढल्यात अशी माझ्या हिशोबाने माहिती मला मिळाली. या पद्धतीनं पंढरपूरचं जसं भक्तिमय वातावरण त्या ठिकाणी असतं, जसाच्या तसं वातावरण आम्हाला या ठिकाणी आज अनुभवायला मिळतंय. खरं प्रति पंढरपूर आमचा वैष्णवगड असल्यामुळं या पंढरपूरच्या प्रति पंढरपूर वैष्णवगडाच्या या ठिकाणी खूप मोठ्या संख्येनं लाखो भाविक या ठिकाणी येतात. आता त्यामध्ये संख्येमध्ये कायम वाढ होत चाललेली आहे आणि आमचं मागणी आहे शासनाकडे, मी आता या अधिवेशनातही ती मागणी त्या ठिकाणी लावून धरतोय. या पुढच्या आषाढी एकादशीला जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत मकरंद आबा पाटील आणि या समोरचे जे पालकमंत्री होतील, सत्ता कुणाची तरी असेल, पण या आषाढी एकादशीला प्रति पंढरपूर, जशी पंढरपूरला मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते महापूजा त्या ठिकाणी होते, या वैष्णवगडाची प्रति पंढरपूर वैष्णवगडाची महापूजा, पांडुरंगाची महापूजा पालकमंत्र्यांच्या हस्ते त्या ठिकाणी दरवर्षी झाली पाहिजे, अशी मागणी ही आपण त्या ठिकाणी काजी साहेब असतील, आम्ही सर्व मंडळी असेल, त्या ठिकाणी लावून धरतोय. आणि निश्चितच सकारात्मक त्या अधिवेशनामध्ये मला त्याचं उत्तर मिळेल याची मला खात्री आहे. आणि पुढच्या आषाढी एकादशीला पालकमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी पूजा होईल, जेणेकरून पालकमंत्री आल्यानंतर आपल्या भागाचा विकास त्या ठिकाणी त्या माध्यमातून होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्याच अनुषंगानं या आषाढीच्या निमित्तानं मी पांडुरंगाला साकडं घातलंय, मी पांडुरंगाचं मनोभावे दर्शन या ठिकाणी घेतलंय आणि माझ्या मतदारसंघातील अनेक वर्षाचा बॅकलॉग त्या ठिकाणी आहे, तो कुठेतरी भरून निघण्यासाठी मला शक्ती मिळावी. माझ्या मतदारसंघातील शेतकरी राजा सुखावला पाहिजे, त्याच्यावर कोणतंही आसमानी संकट त्या ठिकाणी येऊ नये, अशी मी या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केलेली आहे. माझ्या मतदारसंघात माझ्या युवक बांधवांना त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्यासाठी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, अशी मला शक्ती पांडुरंगाने द्यावी आणि माझ्याकडून ते कार्य करून घ्यावं, अशी मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केलेली आहे. निश्चितच पांडुरंगाने मला त्या ठिकाणी शक्ती दिल्याचा मला अनुभव येतोय. आपल्या सर्वांना मनापासून आषाढीच्या शुभेच्छा.